आता आपल्याला पाहायचं आहे क्षेत्रफळ. काय पाहायचं आहे? क्षेत्रफळ. बर, क्षेत्रफळ पाहायसाठी, क्षेत्रफळ जर तुम्हाला पाहायचं असेल तर बेस्ट पर्याय आहे काय, तर बाबा हो आयात पाहणे. आता हा आयात आहे असं म्हणतो मी. हा आयात आहे पाच बाय तीनचा. आता पाच बाय तीन, मग पाच बाय तीन तुम्ही काय म्हणू शकता? मी फूट म्हणतो. फूट म्हणू का? नाही, काही म्हणा ना, ठीक आहे. बा हा पाच बाय तीनचा म्हणजे याची लांबी काय आहे? पाच फूट. याची रुंदी काय आहे? तीन फूट. ओके, लांबी काय आहे? पाच फूट. रुंदी काय आहे? तीन फूट. आता क्षेत्रफळ म्हणजे काय तर ते थोड्या वेळात सांगतो मी तुम्हाला. आणि हा एक बाय एक फुटाचा काय आहे? चौरस आहे. ओके, मला सांगा, मी हे चौरस उचलला असा आणि इथं मांडणं सुरू केला. हं? एक, बरोबर आहे का नाही? बर, पुढच्या पानावर जाऊ. हे किती आहे? पाच. बर, मग मी मांडता मांडता मला या सगळ्या फरशा टाकायच्या या पिवळ्या याच्यात. हं? हे किती फूट आहे? पाच फूट. हे किती फूट आहे? तीन फूट. ठीक आहे. हे किती फूट आहे? एक फूट. आता हे एक, दोन, तीन, चार, पाच. आडवं किती झालं? उभं किती झालं? बर, मग हे असे उचलले मी सगळे, हे इथं मांडले. सगळी जागा भरल्या गेली का? नाही. सगळी जागा भरल्या गेली का? सध्या किती स्क्वेअर फूट जागा भरल्या गेलेली आहे? पाच स्क्वेअर फूट. ही जागा किती आहे? एक स्क्वेअर फूट. आता भरल्या किती गेली? पाच स्क्वेअर फूट. सगळ्या फरशा टाकल्या झाल्यात का? बर, मग इथं आता ही झाली एक फूट इकडची जागा कंप्लीट झाली, बरोबर आहे का नाही? हे एक फूट आहे, हे एक फूट आहे. बर, या फरशीचा विचार केला तिथं फरशा किती बसल्या? एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणजे एका रांगेत फरशा किती बसल्या? आणि हिला काय म्हणतो मी? ही आहे काय? लांबी. म्हणजे लांबी काय सांगते? एका रांगेत किती फरशा बसणार हे कोण सांगते? लांबी सांगते. लांबी काय सांगते? एका रांगेत किती फरशा बसणार. एका रांगेतील फरशा कोण सांगते? लांबी. ठीक आहे, एका रांगेत किती फरशा बसणार? किती फरशा बसणार आहेत? पाच. म्हणून एका रांगेतील फरशा कोण सांगते? लांबी सांगते. आता पुढच्या पानावर येऊया. ही काय आहे? रुंदी आहे. आता एक रांग बसली, बर, आता पुढची रांग उचलतो मी. ही झाले का फरशा बसवणं? किती फरशा बसल्या? बर, रांगा किती बसल्या? एक, दोन, तीन. आणि तीन काय? रुंदी. मग लांबी काय सांगते? एका रांगेत किती? एका रांगेत फरशा किती? किती? पाच. आणि रुंदी काय सांगते? त्याच्या रांगा किती? किती रांगा? तीन रांगा. म्हणून एका रांगेत पाच, पाच त्रिक. म्हणून आयाताचं क्षेत्रफळ बरोबर असते लांबी गुणिला रुंदी. लांबी सांगते पाच फरशा बसतीला, रुंदी सांगते त्याच्या तीन रांगा आहेत. एकूण किती झाले? पंधरा. काय बसवले? चौरस. कोणत्या मापाचे बसवले? फुटाचे. म्हणून हे झालं पंधरा चौरस फूट. किंवा तुम्हाला याला लय गोड शब्द वापरता, पंधरा स्क्वेअर फूट. प्लॉट घ्यायला गेले, किती स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे हो? पंधरा स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे. ओके, बर, मग हे झालं क्षेत्रफळ. मग क्षेत्रफळ काढणं कशात सोपं आहे? आयातात. आता ही डायग्राम आयात आहे. या आयाताचं क्षेत्रफळ काढणं कधीही सोपं आहे. हम्म कसं सोपं आहे आयाताचं क्षेत्रफळ काढणं? लांबी सांगते एका रांगेत किती फरशा बसतील आणि रुंदी सांगते रांगा किती बसतील ते. ठीक आहे,